नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या रेड डायमंड पेरूच्या बागेत आहे आणि त्यासाठी आता झाडावरती फळ मोठं होत आहे, सेटिंग झालेलं आहे फळ बऱ्यापैकी चांगलं आता आणि बरीच फळे 250-200 ग्रॅमपर्यंत गेलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, त्यासाठी आपल्याला फळाला व्यवस्थित आकार येण्यासाठी आता आपण कॅल्शियम बोरान प्लस त्यात बघू शकता आपण काय काय सोडलेलं आहे. ह्यामध्ये सल्फर आहे, बोरान, कॅल्शियम, पोटॅशियम आणि मॅग्नेशियम हे मिक्स कॉम्बिनेशन सोडलेलं आहे. झाडाला आता सध्या सगळ्या घटकाची गरज आहे, त्यामुळे ते सोडलेलं आहे. तर बघू शकता झाडाचे पोझिशन बघू आपण. तर बघू शकता आपण झाडावरती फळाची साईज किती ग्रॅमची झालेली आहे, तर बघू आपण. तर हे फळ बघू शकता, तर ह्या फळाची साईज बघू शकता, साधारण 300 ग्रॅम प्लस फळ गेलेलं आहे. मिक्समध्ये फळ साईज झालेलं आहे. ते बघू शकता साधारण 150 ग्रॅमपर्यंत फळ गेलं आहे, 100 ग्रॅमच्या आसपास हे आहे ते आहे आणि झाडावरती सेटिंगही भरपूर आहे. आपण त्यामध्ये काय काय घटक घेतलेले आहेत आणि त्याचे कार्य काय राहते ते बघू आपण. तर त्यामध्ये सल्फर आहे, तर सल्फरचे काम काय राहते, आपण जे मटेरियल सोडलेलं आहे किंवा खत वगैरे असते आपण टाकलेलं, तर ते वाहून नेण्याचं चांगल्यापैकी काम करतं. आणि मुळीला पावसाळ्यात जास्त पाणी झाली तर झाडाची मुळी थोडी स्लो राहते, त्याचं कार्य स्लो राहते, तर ते त्याला प्रोटेक्शन देण्याचं म्हणजे एक बुरशीनाशकाचंही सल्फर काम करतं. तर दुसरी गोष्ट बोरान. बोरानमुळे काय राहते, फळाची साईज चांगली होते, एक अन्नद्रव्य वाहकाचं काम करतं आणि पेशी विभाजनाचं काम करतं, त्यामुळे फळाची साईज चांगली राहते आणि झाडाला फळाला अन्नद्रव्य कमी पडू देत नाही. आणि त्यात कॅल्शियमचं काम काय राहतं, कॅल्शियममुळे फळाला एक समान अन्नद्रव्य भेटत राहतं. कॅल्शियम म्हणजे साईज येते. झाडामध्ये कॅल्शियमची कमतरता असली तर फळ वाकडे तिकडे होते किंवा अभद्र फळ दिसायला लागते, तर ते कॅल्शियम दिल्यामुळे त्याची भरती ते भरून निघते. दुसरा घटक पोटॅशियम. पोटॅशियम का द्यायचे, तर पोटॅशियममुळे फळामधील गोडी वाढते आणि मऊपणा राहतो, फळामध्ये मऊपणा येतो. आणि मॅग्नेशियम, मॅग्नेशियममुळे झाडामधील अन्नद्रव्य म्हणजे फोटोसिंथेसिस, सूर्यप्रकाशापासून ते पानामध्ये अन्नद्रव्य तयार होते, त्यास मॅग्नेशियम मदत करते. झाडामध्ये काळोखीही चांगली येते, त्यामुळे फळाची साईजही होण्यास चांगली मदत होते. तर हे कॉम्बिनेशन आपण घेतलेलं आहे, तुम्ही तुमच्या बागेत हे सोडू शकता. शेतकरी मित्रांनो, आपल्या बागाची काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या. पाऊस चालू होता पण पावसाचा ओझ कमी झालेला आहे, मार्केट सुरळीत व्हायला चालू झालेलं आहे. तरी शेतकरी मित्रांनो, आपला माल आलेला असेल तर तोडत राहा, जागेवरती चांगला जात असेल तर देत चला, थोडं मार्केट फिरा, थोडी मार्केटची चौकशी करा, बाहेर जाऊन बघा कोणत्या मार्केटला आपला माल व्यवस्थित विकू शकतो. धन्यवाद.